माझ्या लाईफ पार्टनर तुम्ही बघू शकता इकडे. ए, कसे आहे नानी इकडे? कसे मामी कशी सांगे ना.
टकली आहे टकली.
अरे एवढे छान दिसते तुम्ही, टकली म्हणता. किती गोरी आहे बघ, माझ्यापेक्षा उजलून दिसतोय. हे बघ, अरे इकडे ये ना ब्लॉग मध्ये. कसे आहे तुम्ही सांग ना, कसे आहे?
हाय गाईस.
कसे आहे मामी, कसे आहे?
बेकार टकली आहे, टकली आहे, डोला पण टकली टकली.
क्यूट आहे बोल ना, खूप छान आहे. अरे तू तर काले आहे, तुला काय माहिती. किंजल कसे आहे? मस्त आहे ना जोडा? किंजल कशी आहे? हे हा मेन मंदिर आहे का त्यांच्यासाठी? मेन
पांडुरंग इथं आले.
इथे आले हा का? म्हणजे तिथे कसला मंदिर आहे तो?
पुढं पुंडलिकाचं म्हणून एक संत होता, भक्त भक्त त्यांनी आई वडिलांची सेवा भरपूर केली, त्यासाठी देव इथं भेटायला आले.
तो हा इथे आले भेटायला. गाईज तुम्ही किती बघू शकता, किती सुंदर आहेत. आता गुड मॉर्निंग गाईस, तुम्ही बघू शकता सनसेट. आणि आता चाललेलो आहे आम्ही डायरेक्ट सोलापूरला सिद्धेश्वराचं दर्शन करायला. आणि तुम्ही इकडे माझ्यासोबत बघू शकता काही मंडळी आहेत जे राहिले बाहेर. लिहान, लिहान इकडे बघ. ऐका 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 ना लिहान, लिहानची थोडी पामलेली आहे मला असं वाटतंय. काय लिहान, लिहान सकाळी फोटो मध्ये घेतला नाही तुला, काय बोलू शकतो तू? तुला आखडलेला आहे.
सांग, मी गेलो नाही, मी गेलो नाही, सांग सांग ना लिहान, मी गेलो नाही,
आ ए बोल ना, काय झालं रे तुझ्यासोबत?
सांग ना मी गेलो नाही लिहान.
असं काय झालं की तुला फोटो मध्ये घेतला नाही?
माझं तेल लावायचं ना, याच्याने तेलाची बाटली ठेवली तिथे.
सो रात्री भरपूर मजा. देख सकते हो सब महिला मंडल राजी आहे. हे इकडे बघू शकता, इकडे पण आहेत. दुई हाय कर, हाय कर ना, हाय कर लवकर, अय कर लवकर. हो एक आहे आपला लियान. आणि इकडे बघ बाबा झोपलेली बाय. अय झोपलेली, अरे बाबा. सो मंदिर तिकडे आहे, तिकडे तलाव पण आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे. इकडे मंदिराकडे जायचं आहे श्री सिद्धेश्वर. आणि बघू शकता दोन तीन डझन पोरं आहेत इकडे बघा. मोजा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. आयला पोराच वीस एक जण आणि वीस पंचवीस जण पोरा जणी, अजून इकडे कमी जण आहे. इकडे बघू शकता एंट्री किती छान आहे. आणि वरतून अप्रतिम.
श्री शिवयोगी सिद्धेश्वर. धवा रे पाय धवा. आ, चला आहेत, तुम्ही बघू शकता इथे दोन आहेत आणि तिकडे दोन आहेत. आणि इकडं अमृतलिंग आहे, बघू शकता पूजा चालू आहे. झाडं बघू शकता काय पद्धतीने हे केलेले आहेत त्यांनी, मेंटेनन्स केलेला आहे त्यांचा झाडांचा. तुम्ही बघू शकता कसे कटिंग वगैरे केलेले आहेत मस्तपैकी छान खूपच. आणि इकडे फोटोसाठी सज्ज झालेले आहे सूरज भोईर. एक फोटो त्यांचा काही होत नाही, सतरा फोटो करायला लागतात. हे बघा आता तरी पटणार नाही फोटो. इकडे बघू शकता पण बसलेले आहे गाईज. गाईज इकडे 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 लवकर आ, झोपू ये मस्त. आ, ये लवकर ये लवकर ये लवकर ये लवकर आ, झोप. हा इकडे बघू शकता सगळी चिल्लर पार्टी आलेली आहे. आम्ही आता झोपत आहे मस्तपैकी छान असा झोपडे.
इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
इकडे तिकडे बघा, तिकडे आहे करा आहे करा.
जा दीदी, जा जा दीदी तू पण.
तर तुम्ही इकडे बघू शकता छोटे पांडव जमलेले आहेत आपले ट्रिपचे. तुम्हाला कसं वाटत आहे, बरं वाटतंय का? हो की नाही? थोडे इंजर्ड छोटे पार्टी याला एक बघा माझ हे तिकडे बघ. काहीच नाश्त्याची वेळ झालेली आहे, तुम्ही इकडे बघू शकता रांगेत आहेत आपले पब्लिक. काय आहे नाश्त्याला बघू, तर चार चार पाव घेतले वाटतं. तुम्ही बघू शकता हा पाव भाजी आहे, इकडे भाजी आहे, इकडे पाव आहेत. नाही नाही व्हिडिओ नाही काढत. आणि तुम्ही इकडे बघू शकता नवीन कपल इकडे आलेले आहे. तुम्ही फोटो नाही काढले, तुम्हाला कसं वाटत आहे? हा तुम्ही बाहेर आले, काय बघायला आले इकडे बाहेर? तुम्ही फोटो काढायला तुम्ही सोडून आले ताईला, तुम्हाला कसं वाटतंय? काय आलं? छी यार, असं काय असं काय करता तुम्ही? अरे यार तिथे मस्त आम्ही फोटो काढले कपल्स फोटो ना, तुम्ही असे हे करायला आल्यात, बरं नाही वाटत. बघू शकता खात आहेत पब्लिक. घेतलेले आहे पावभाजी, तुम्ही बघू शकता इकडे चार चार पाव खाल्लेले आहेत. ते त्यांना अजून पोट काही बरं नाही. कोण <laughs> हे काय घेतले परत भाजी घेतली त्यांनी. चला आम्ही करून घेतो नाश्ता. पाव पावांची साईज तुम्ही बघू शकता खूपच मोठे आणलेले आहे नानानी, खूपच म्हणजे खूपच.
पाच सहा खातील. आता आलेलो आहे इकडे मॉलमध्ये, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो पूर्ण. सूरज, दोन हजार खरेदीवर कुपन आहे, त्याला डायरेक्ट फोर व्हीलर आहे. बघ फायदा घे. माझ्या लाईफ पार्टनर तुम्ही बघू शकता इकडे. <laughs> ए कशी आहे नानी इकडे, कसे मामी कशी सांगे ना.
टकली आहे टकली.
अरे एवढे छान दिसते तुम्ही, टकली बोलता. किती गोरी आहे बघ, माझ्यापेक्षा उजलून दिसतोय. हे बघ, अरे इकडे आहे ना ब्लॉग मध्ये. कसे आहे तुम्ही सांग ना, कसे आहे, कसे आहे मामी, कसे आहे?
हाय गाईस. बेकार टकली आहे टकली आहे, डोला पण नाही.
क्यूट आहे बोल ना, खूप छान आहे.
टकली आहे, टकली.
अरे तू तर काले आहे, तुला काय माहित. किंजल कसे आहे? मस्त आहे ना जोडा? किंजल कशी आहे? हे गाईस किरीशले लियान तिकडे बघ, लियान तिकडे बघ, लियान किरीशले. बघ. बाबा
ए, ही या पका थंड लागतोय डोल्याला घालून बघ.
काय
जाम थंड आहे. तो माहित
मला वाटत काहीतरी असेल,
थंड लागते बघ डोल्याला किती जाम थंड आहे.
थंड वाटतं म्हणून.
टायमाला जायला भारी झटका.
अजून एक दोन घंटे घालवले हवी.
जाम थंड आहे.
हम्म ऑर्डर मारा ना. <laughs> काय
मासा बघ, काळा मासा.
काय प्राइस काय होय ना?
प्राईस चार हजार.
नाही किती आहे?
हा ना. चार.
अरे
यो यो बघ हे.
चारशे पाचशे असतं तर कुठे गेलेच तर विचार. सर चला
ए, नंबर
इकडे बघू शकता कुपन्स यांनी टाकलेलं आहे, कुठे आहे का माहित नाही. निघू दे, अं, बघू दे कुठला तरी लागू दे. बाबा विगू लागला मग. इकडे बघू शकता.
वाहनाच्या रजिस्टरचा खर्च आपल्याला करायचा.
हं, करू ना खर्च,
खर्च होईल किती रजिस्टरला?
बघू ना, लागल्यावर समजेल ना. हे बघ लिहान, हे लिहान, लिहान मग कुठली खराब बरोबर आयला विचार भरपूर विचार करतो.
वाली काय?
बघू शकता इकडे जेवायला घेतलेलं आहे तुम्ही, मस्तपैकी नारळाच्या वनात आहेत, नारळ पण आलेले आहेत, खूप छान. हे नारल्या, अय लिहू लिहू, ए लिहू लिहू, एकदा सुपला शूट कर कर ना, कर लवकर, ब्लॉग मध्ये येशील. आता आम्ही पंढरपूरला आलेलो आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता बॅगा नेत्या वेळेस आमची हलणं भरपूरच झालेले आहेत. आणि आता निघालेलो आहे. इकडे तुम्ही बघू शकता सर्वजण फोटो काढत आहेत आणि सर्व रेडी पोझिशनमध्ये आहेत. बघू शकता समोरच आमचा इकडं वसते आणि इकडे समोरच चंद्रभागा नदी आहे आणि इकडंच लाईन जवळूनच इकडं इकडं पाठीमागे मंदिर आहे. बघूया, आपण कधी आलो नाही. सो सर्वजण रेडी झालेले आहेत, टिकली लावत आहेत. ओ my goodness. दर्शनासाठी जाणार होतो पण काय झालं, मंदिर आता एक ते दीड घंटा बंद राहणार आहे, कारण की आरती आहे वाटतं आणि तोपर्यंत लाईन थांबूनच राहिलेली आहे. तुम्ही बघू शकता तिकडे मागे पूर्ण पारपर्यंत लाईन आता थांबूनच आहे, सर्व बसले आहेत. त्यामुळे आम्ही निघालो तिथून आणि आता आलेलो आहे चंद्रभागा नदीच्या इथे. बघतो बोटीची प्रवास घ्यायचा आहे. तो बोलतो पन्नास रुपयात कुठून फिरून आणतो काय, बघूया कुठून येतो.
अरे आतमध्ये पॅन्ट भिजवशील इथं ऐक बाहेर आण.
तुम्ही बघू शकता हा इस्कॉन मंदिर आहे
संपले आपले ओली झाले तरी
आणि इथून ही आपली बोट आहे. बोटीतून प्रवास कुठपर्यंत नेतो बघूया, कुठून कुठपर्यंत नेणार आहेत
तिकडे मंदिराकडे नेतो ना.
मंदिरापर्यंत.
कसं का आम्हाला एकदा सांगा कसं तिथं शंभर रुपये द्यायचं तुम्हाला.
जाऊन येऊन जाऊन येऊन या काय
एकच नाही, इकडं काय फिरायचं?
फिरायला असं म्हणलं तर पन्नास रुपये या काय.
मग तो तुम्ही फिरवणार की नाही?
फिरवणार आहे.
शंभर मध्ये असं फिरवाल ना
चला
वॉशरूमला जागा आहे का
दादा?
इथून
नाही, म्हणजे लाईनीला लाईनीला गर्दी कधी नसते लाईनीला.
आता संध्याकाळच्या टायमाला.
दर दररोज असते दादा गर- गर्दी, पण आता कमी म्हणलं तर आता एक एक तासात दीड तासान कमी होईल.
हम्म.
आता हे कसं कपडे बदला टायमिंग झाल्यामुळे दर्शन थांबवलं जातं, तेव्हा मग इकडं मागं वाढलं जातं.
हा अच्छा. नाही, आता कसं आम्हाला दर्शन घ्यायचं आहे ना, ते लाईन थांबले म्हणून आम्ही इकडे आलो.
नाही नाही होत
चला बोलो फिरून येऊया.
तो जर साडेआठला कमी असणार.
तर इकडे तुम्ही बघू शकता.
आई समोर गेट जे आहे का नाही ते दहा वाजता बंद होतो बा.
हा इकडचा.
ते समोर गेट आहे का ते वर ब्रिज वरनं माणसं चाललेली, तिथे एक गेट आहे, ते दहाला बंद होतं करेक्ट.
हा हम्म.
आतले माणसं साडे अकरा वाजेपर्यंत होऊन जात दर्शन. इकडचे राहिलेले ती उद्या सकाळी
हा
तू तशीच बसणार होता ते.
दादांची मेहनत तुम्ही बघू शकता,
जाऊ शकता, थांबू शकता.
नाही हा माहित आहे.
भारी वाटतंय ते तिकडे मावले. हम्म हो ना,
हे पाण्यात सर्व बुडतात का मंदिर?
पावसाळ्यात
कितपर्यंत बुडतात तरी?
हे तर नाही व्हिडिओ त्या वरच कलसापर्यंत जातो ना.
वर पक्षी बसलेले दिसते, पक्षी बसलेले दिसते वर पावसाळ्यात एवढा अर्ध
कुठे रे? हा हा नाही नाही, यो यो यो
तो तो गोल्डन कलरचा.
तो बांधकाम त्याचा अर्ध देवळ.
इथला, यो खालचा इथला.
हा दादा, केवढं बुडतं
व्हिडिओ येतात नाही का तू बघी नाही.
तुम्ही जिथं उभारले ना तिथं
हम्म.
तुमच्या होड्या वगैरे तुम्ही तुमच्या होड्या वगैरे
पाणी होतं पावसाळ्यात.
वाढते.
वर वर येतात, वर येतात.
घेऊन ठेवता का तुम्ही? कडे तेच वरती येतात.
हा मेन मंदिर आहे का त्यांच्यासाठी?
हम्म.
मेन
पांडुरंग इथं आले.
इथे आले. हा का? म्हणजे तिथे कसला मंदिर आहे तो?
पुढं पुंडलिकाचं म्हणून एक संत होता, भक्त भक्त त्यांनी आई वडिलांची सेवा भरपूर केली, त्यासाठी देव इथं भेटायला आले त्यांना
तो हा इथे आले भेटायला,
पंढरपूरला.
पंढरपुरात.
ते पण चंद्रभागात.
हॅलो.
अशी दादा माहिती देत आहेत.
येणार आहे ताई तो सात आठ वाजता.
तिथं आ- आपला आयस्कॉनचं मंदिर आहे
हा, त्याला सांगितलं
ते
तिथे काय
मी सात आठ वाजता तो जरा
आत्ता बनवलेलं आहे,
ते आता बनवलेलं आहे.
बाहेर गेलेला ना.
अच्छा.
हा, चालेल.
इस्कॉन मंदिर कोणता देव आहे?
राधाकृष्ण मंदिर आहे.
राधाकृष्ण.
हा, सात आठ वाजेपर्यंत येईल तो, सात आठ वाजेपर्यंत.
आणि ती टावर यायला ना, तिथं गोपाळपूर आहे, ती पण बघण्यासारखं आहे.
सांगितलेलं मी त्याला.
हा.
होडी जाते का आपली? काय चार्जेस किती?
जाणे येणे एकाला दोनशे रुपये घेत. तिथं नारद मुनीचं मंदिर आहे. भारतात कुठं सुद्धा नारदाचं मंदिर नाही आहे, फक्त पंढरपुरात आहे.
नारद मुनी.
कळीचा नारद.
हा.
जे तुमचे आता तुम्ही रागाला जाऊ नका, तुमचे आजा आजोबा पंढरपुरात आले की पहिले तिथं दर्शनाला जाते, मग पांडुरंगाला जाते.
हम्म. हा.
पा- त्या देवानं पांडुरंगाचे आणि रुक्मिणीचे भांडण लावले. मग आपण तर काय,
हॅलो.
त्या देवानी
मग त्याच्या कशाला पाया पडता?
अं, सात साडेसात वाजेपर्यंत लेके जाना उसको खाना है.
आपल्या संसारात भांडण लागू नये म्हणून तयारला जाते.
हा, ए बाब्या, चला आपण.
म्हणजे <laughs>
उसको लेके जा मामा ताई को.
म्हणजे आता तुम्हाला सांगू का, आता तुम्ही सहा जण दोस्त आहे, एखाद्याला खोडी असते भांडण लावायची एखाद्या,
हा. हा. हा.
हा,
ए हो,
तसं ती
हम्म.
तुम निकल जाओ, उसको खाना वाना नहीं दिया.
देवामध्ये खोडकड माणूस होता, ती भांडण लावायचं कारण काढून.
गोड. हा हा आता आमच्या
त्यामुळे
हाँ
आमच्या ह्याच्यात सूरज आहे तसा. तो बसलाय ना मागचा
हाँ, तभी
हम्म.
लॅकोचा शर्यतले तो.
बोल रहा हूँ मैं ठीक है तो
त्याला देवाने
यो यो
बोला मैं इसको,
सहा महिने पाण्यात शिक्षा दिली. सहा
मग याला
बोले तू काम पे ना गया तो अभी
महिने देव बुडून राहतो
हा,
कैसा काम पे?
आणि सहा महिने ओपन राहतो देव.
मैं बोलतो मैं
मग आता ओपन आहे का?
ओपन आहे तिथून सहा महिने आता ओपन,
बाथरूम के लिए आया था बोलतो. हाँ, ना
कोणता देव कुठे आहे तो?
खाली खाली
ना थोड़ा
म्हणजे आता सहा महिने ओपन आहे, सहा महिने बंद.
ओपन
म्हणजे तो याच्या हा हा
नाही, मंदिरच पाण्यात जातं पूर्ण.
हमको तो बोलता है नहीं बोलते मैं बाथरूम के लिए आए थे,
हे आता बाहेर आहे.
चला रे, बघून या मग.
टॉयलेट लगे थे इसके.
मार्गशीर्ष.
ये पंढरपूरला आहे का?
म्हणजे सर्वजण गाववाले.
हा, कधी पोचलं
सगळे सगळे गाव आमचे पण होते,
हम्म.
तुमच्या पत्ता?
आजूबाजूचे जेवढे गाव, महिनाभर आरामाला देव तिथे गेलेले.
म्हणजे त्या दिवशी काय त्या दिवशी आलेले होते तिथे.
दर्शन नाही घेतलं आता, दर्शन
अच्छा.
पूर्ण एक महिना आरामाला तिथे जाते पांडुरंग
हा.
नाही, आठ
विष्णुपद म्हणून गाव.
मग त्या दिवशी तुम्ही भंडारा ठेवता
सगळं महिनाभर कंप्लीट भंडारा जातो.
तिथे?
आपल्या घरनं स्वयंपाक करून घेऊन जायचा,
तिथे गेले दर्शनाला.
हा.
तिथं जेवण करायचं, तिथं हात धुवायचं नाही, आपल्या घरी येऊन हात धुवायचा.
हम्म. घरी येऊन हात धुवायचं.
नाही, दर्शनाला लागल्या लाईनीला.
तर आम्ही
किती रीतिरिवाज अजून चालतात भाऊजा,
आठ वाजता जाऊ लवकर जायचं.
किती रीतिरिवाज आहेत अजून.
हे काय भाऊ,
माझं
फिल्टर मशीन आहे, फिल्टर.
हा हा काय
काय फिल्टर होत?
पा
पाणी फिल्टर.
आवरा पाणी फिल्टर.
हा हा
पन्नास टक्के होत असेल दादा, लय घाण व्हायचं ती कमी
हम्म हम्म
कोण काय तू?
होत असेल.
हा.
तरी घाण आहेच पाणी.
हा कुमाईला फोन करा तिथं ते
हम्म. तर बघू शकता इकडे फिल्टर पण आहेत.
पाण्याला वास येतो ना.
हम्म.
हा
नदी मला वाटतं जास्ती वाहत नाही का?
नाही नाही, आता हे पाणी थांबवलेलं आहे,
ये पंढरपूरला, ते गेले
हा
नदी इकडं वाहते.
दर्शनाला.
हा.
ह्याच्यामध्ये दररोज दोन लाख ते अडीच लाख पब्लिक आंघोळ करतो,
हा
हम्म हम्म.
त्यांचं घाण पाणी होणार
न उद्या जेजुरीला
हा ते तर
का त्या करता येईल.
हा नाही नाही,
फिल्टर तर
ते आता थांबवले का?
आता पंढरी पंढरपूरला जायचं.
तो पण तिकडे पाणी थांबलेलं ना, त्यामुळं पाणी पाणी पण खराब होतं लवकर.
मग तेच ना, थांबलेलं पाणी आहे.
हम्म.
ते सोडता का ते?
या मंदिरात काय
पावसाळ्यात तो या इथपर्यंत पाणी
राधाकृष्ण हरे
आता
हेच का इस्कॉन?
कृष्ण हरे.
हा, आठ दिवस फक्त.
सकाळी इकडनं जेजुरीला जाणार.
आत्ता अशी आत्ता सुरुवात झाली, आठ दिवस झालं पाणी थांबवलेलं आहे.
जेजुरीचं दर्शन घेऊन तिकडे
हा
आता ह्याच्या अगोदर वाहतच पाणी.
होता.
हा.
हा मग तिथून दर्शन घेऊन मग बघू कसा बॅगा खालती ठेवून आंधळी.
नाही पाणी करून जोरात वाहतो ना.
सो काय आता आयस्कॉन मंदिरात आलेलो आहे आम्ही आणि तुम्ही इकडे बघू शकता वरते. एंट्री कुठून आहे यांना विचारते, कुठून
हो काका,
एंट्री कुठून आहे? कुठून आहे? चल
चपला कुठे काढायची?
काय तुम्ही किती बघू शकता, किती सुंदर आहेत राधाकृष्ण. सब घेतलेला आहे इकडे. सत्कार का भजन <laughs> काय बोलायचे.
तुमचा
चला त्यावेळी घाला पण
ती स्टँडर्ड माणसं त्यांनी नाही येत.
खायच्या गावात. हेच एवढं मोठं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. हा इथे काम चालू आहे, इथे कंस्ट्रक्शन चालू आहे. भरपूर मोठं मंदिर आहे. सो ऐकून
नेत्राव, संगीतराव, आदटराव, परचंडे हे राव जे आहेत ना ते पाटील आहेत पंढरपूरचे.
हा पाटील राव फॅमिली.
हा,
दहा फेरे होतात का तुमचे येऊन जाऊन? दहा फेरे होतात.
पॅसेंजर भेटण्यावर ना.
तरी पण दिवसातून चार पाच तरी होत असेल ना आरामात.
काहीच आता डायरेक्ट आम्ही आलेलो आहे इथे मंदिराकडे विठ्ठल रखुमाईच्या. सो आता आम्ही डायरेक्ट आता दर्शन घेणार, कारण व्ही I P दर्शन आहे. इकडे जेवायला घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता जेवायला काय काय आहे. हे आपलं आहेत इकडे पनीरची भाजी, ही वालाची भाजी, श्रीखंड, भजिया, चपाती, डाल भात. आणि इकडे बघू शकता लेऊ, हे लेऊ जेवलास का? ए लियान, सगळे इथे जेवायला बसले आहेत. दर्शन करून आलो, तुम्ही बघू शकता. चला आता जेवण करून घेतो.